मुंबईत ठाकरे गट आणि शिंदे गट असे शिवसेनेचे दोन मेळावे पार पडले. दोघांनीही महापालिका निवडणूक जिंकण्याचा इरादा स्पष्ट केला. तर शिंदे गटाच्या उत्साही कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महानगरपालिकेची प्रतिकृतीच भेट दिली. मेळावे बघितले तर दोघांकडे सुद्धा तुडुंब गर्दी होती. ठाकरे गटाच्या सभेत तर ठाकरेंनी एखादा सवाल केला की समोरून येणारा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात दिसून येत होता आणि असं भाजपचेच नेते खाजगीत सांगताना दिसत आहेत. पण हे शिंदेच्या असूयेपोटी की वस्तुस्थितीला धरून याचं उत्तर मात्र अवघड आहे, कारण आता कुठेतरी एकमेकांच्या विरोधात दंड थोपाटणं सुरू झालंय. प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात व्हायची आहे. कमॉन किल मी असं सुद्धा सांगून झालंय. एवढंच नाही तर अँब्युलन्स वापरण्याची सुद्धा भाषा झाली आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीत खरी लढाई दोन शिवसेनेत होणार की दोन शिवसेना विरुद्ध भाजपमध्ये होणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर दोन हजार सतरा मध्ये शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक होते, त्यापैकी पन्नास आणि इतर पक्षातले पंधरा माजी नगरसेवक आपल्याकडे आल्याचं शिंदे यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. याचा अर्थ मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस पैकी पासष्ट जागा शिंदे यांना लागतीलच. शिवाय वेगळी शिवसेना केल्यापासून लोकसभा विधानसभेला मदत करणाऱ्या प्रत्येकाला महापालिकेची उमेदवारी मिळेल म्हणून कष्ट केलेत, अशांची संख्या सुद्धा मोठी आहे. एवढ्या सगळ्यांना उमेदवारी द्यायची तर शिंदे गटाला किमान शंभर ते एकशे वीस जागा लागतीलच. पण मुंबई पालिकेच्या दोनशे सत्तावीस पैकी एवढ्या जागा जर शिंदे गटानं मागितल्या तर भाजपकडे लढण्यासाठी किती जागा उरणार? तर दोन हजार सतराला निवडून आलेले पासष्ट माजी नगरसेवक जरी आज शिंदे गटात असले तरी ते जेव्हा निवडून आले तेव्हाची आणि आजची राजकीय परिस्थिती यात प्रचंड मोठ्या प्रमाणात फरक आहे. त्यावेळची लोकसंख्या आणि डायनामिक्स आता पूर्णपणे बदलून गेलेत. त्यात आता मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शिंदे यांच्यात कलगीतुरा रंगलाय. तर मराठी मतांचं विभाजन होईल. शिवाय भाजप आणि अजित पवार गटाची स्वतःची अशी मराठी मतं आहेत, त्यामुळे मराठी मतांचं विभाजन अटळ, त्याचा मोठा फटका उद्धव ठाकरे यांना बसू शकतो. त्यामुळेच त्यांनी महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल असं म्हणत मनसे प्रमुख राज ठाकरे यांना साथ दिली. तर राज ठाकरे यांनी भाजपसोबत जाण्याचं ठरवलं तर त्याचा मोठा फायदा भाजपला आणि काही प्रमाणात राज ठाकरे यांना होऊ शकतो. तर उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde या दोघांना त्याचा फटका बसू शकतो. राज ठाकरे यांनी अजूनही आपले पत्ते ओपन केले नाहीयेत. शिंदे यांच्या शिवसेनेला सोबत घेण्याचा भाजपला फायदा होईल की तोटा याचा अभ्यास भाजपनं करून ठेवलाय. Eknath Shinde, Uddhav Thackeray, Raj Thackeray यांच्यात होणारी लढाई भाजपच्या फायद्याची असणार आहे. तर उत्तर भारतीय आणि इतर राज्यातील मुंबईत स्थायिक झालेला मतदार उद्धव व राज ठाकरे यांच्या बाजूने जाण्याचा प्रश्नच येत नाही. त्यात गुजराती मतदार देखील मोठ्या प्रमाणात भाजपसोबत जातो. हा आजवरचा इतिहास आहे. मुंबईत ज्याप्रमाणे मराठी मतांचं विभाजन होईल त्याचप्रमाणे मुस्लिम मतांचं सुद्धा विभाजन होणार आहे. समाजवादी पक्ष, काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे अशा चौघांमध्ये मुस्लिम मतदान विभागला जाणार आहे. ते मतदान राज ठाकरे यांना मिळण्याची तर शक्यता नाहीच आहे. शिवाय काही प्रमाणात हे मतदान भाजपला सुद्धा मिळू शकतं. दुसरीकडे Eknath Shinde आणि अजित पवार यांच्यामध्ये मुस्लिम मतांचं विभाजन होण्याची शक्यता पाहिली तर ती अजित पवार यांच्या बाजूने जास्त जाऊ शकते. भाजपचा अजित पवार यांच्याविषयीचा सॉफ्ट कॉर्नर गेल्या काही महिन्यात स्पष्टपणे दिसून आलाय. त्यामुळे मुस्लिम बहुल मतदारसंघात अजित पवार, एकनाथ शिंदे यांचे जेवढे जास्त नगरसेवक निवडून येतील तेवढा ते भाजपवर दबाव निर्माण करू शकतात, हे भाजपला माहिती आहे. त्या उलट अजित पवार यांचे कितीही नगरसेवक निवडून आले तरी ते भाजप सांगेल त्याच दिशेला जायला तयार असतील. आणि या सर्व पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेवर कोणत्याही परिस्थितीत भाजपला मोठ्या संख्येनं नगरसेवक निवडून आणत स्वतःचा महापौर बसवायचा. या निवडणुकीत मुंबई महापालिकेत महापौर आणि स्टँडिंग कमिटी चेअरमन भाजपचाच असेल असं भाजपचे नेते खाजगीत सांगतात. पण ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर काही प्रश्न निर्माण होतात. शिंदे यांना मोजक्या जागा देऊन नियंत्रणात ठेवायचंय का, की शिंदे यांनी पडती भूमिका घेत मिळेल त्या जागांवर समाधान मानायचं? शिंदे यांना समाधान वाटेल एवढ्या जागा देऊन भाजपनं युती धर्माचं पालन करायचं, हे प्रश्न उपस्थित होत आहेत. अर्थात राज आणि उद्धव या दोघांनी एकत्र येण्याचं ठरवलं तर दोघांनी मुंबई, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे या मोठ्या महानगरपालिकेमध्ये जागांचं समाधानकारक वाटप करून घेतलं तर मात्र महापालिका निवडणुकांचं गणित अतिशय बदलू शकतं. तर या व्हिडिओवरून तुम्हाला नक्की काय वाटतं, तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.